Hello guys, good morning, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेले सकाळचे 6 वाजलेले आणि आपण आता उतरलेलो आहे मुंबईवरून उतरलेलो आहे आणि आता घरी चाललेलो आहे आपण. गाडी येते आपल्याला घेण्यासाठी. नांदगावला आहे आपण आणि इथं आमचे भांडणं चालू आहे. तर बघू आता गाडी किती टायमाने येते. मस्त सकाळी सकाळी खूप पक्ष्यांचा आवाज येतोय आणि वातावरण पण मी तुम्हाला दाखवतो कसं आहे आज. बघा, सकाळचे 6 वाजलेले आणि पक्ष्यांचा किलबिलाट आहे का, आणि हे बघा वातावरण कसं आहे. खूप छान सुंदर आवाज येतोय पक्ष्यांचा पण. इथं मंदिर आहे छोटंसं. तर हा आहे आमचा नांदगावचा रस्ता. पक्ष्यांचा आवाज आहे का मित्रांनो, कोकिळा लागते. तर मित्रांनो, आता गाडी येईपर्यंत इथं वेट करतोय आपण. इथं बसलेलो आहे, मस्त मंदिर आहे इथं आणि मस्त पक्ष्यांचा आवाज मी तुम्हाला दाखवला, तो आवाज पण येतोय छान. त्यामुळे इथं बसलेलो आहे थोडा वेळ गाडी येईपर्यंत. गाडी आली की मग आपण जाऊया घरी. हे बघा, किती मस्त आवाज येतोय पक्ष्यांचा बॅकग्राऊंडला. हे महादेवाचं मंदिर आहे.
Wondering how to make a play all night, looking your way from out of sight, thinking I should ask if you're doing alright. You weren't easy, so hard to ignore. Pull up on your right, ask what you're drinking, ask what you like. Said you look good in the dim bar light, so damn cheesy. Who'd have thought you'd fall for somebody like me? When you asked my name, I panicked, so out of my league. And your body was so magnetic. Before I knew it, we talked and I think about you, a cocktail. You told me that you've been waiting for somebody like me.
Somebody like me.
तर आता नांदगाववरून आपण घरी आलेलो आहे, पण आता झोप लागते मला. सकाळचे 7 वाजलेले. मग पण झोपूया थोडा वेळ आणि झोपल्यानंतर भेटतो मी तुम्हाला.
तर मित्रांनो, आता वाजलेले 11:30 आणि आपली झोप झालेली आहे मस्तपैकी. तर आता चला खाली जाऊया आपण आणि चहा वगैरे घेऊया. तर चला.
तर आता आपली आंघोळ वगैरे झालेली मित्रांनो आणि आता आपण आपलं ऑफिस स्टार्ट होणार आहे. 3 वाजता शिफ्ट आहे आपली आफ्टरनून. तर चला, भेटतो परत मी तुम्हाला. तर अशाच प्रकारे दिवस मावळलेला आहे आणि आपण अशा प्रकारे आपल्या ब्लॉगला एंड करूया. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही चुका होत असेल ते पण सांगा कमेंटमध्ये बिंदास. तर आपण इथेच थांबूया आज. Thank you so much for watching. Bye bye.